गोष्टीचं नाव आहे शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ ठरली. ग्रीस नावाचा एक देश आहे. तिथल्या लोकांना ग्रीक लोक असं म्हणतात. तर ह्या ग्रीक लोकांचा राजा अतिशय प्रेमळ, मायाळू, प्रजेकडे लक्ष देणारा असा होता. त्याची राणी ही पण राजाबरोबर राज्यकारभारात खूप लक्ष देत असे. ती दिसायला अतिशय रूपवान, अतिशय देखणी आणि बुद्धिमान होती. ग्रीक लोकांचं राज्य खूप आनंदाने, सुखासमाधानाने चाललं होतं. एक दिवस ट्रॉय नावाच्या नगरातला एक सेनापती त्यांचं राज्य बघायला आला आणि राज्य बघायला आल्यावर त्याच्या नजरेस राणी पडली. इतकी रूपवान राणी बघून त्याला असं वाटलं की हीच माझी बायको असायला हवी. आणि त्यांनी काय केलं, चक्क त्या राणीला पळवून नेलं आणि तो थेट त्याच्या स्वतःच्या नगरात म्हणजे ट्रॉय नावाच्या नगरात जाऊन पोचला. इकडे ही बातमी बघता बघता सगळीकडे पसरली. सगळे लोक दुःखी झाले, संतापले, कारण त्यांचं राजा राणीवर खूप प्रेम होतं. राजाला पण फार राग आला. ह्याचा बदला घ्यायचा आणि ट्रॉय नगराच्या सेनापतीला चांगला धडा शिकवायचा हे राजाने ठरवलं. पण ट्रॉय काही असं जवळ नव्हतं, समुद्र पार करून जायला लागणार होता. म्हणून नौदलाची म्हणजे जहाजांची आणि जहाजावरून लढाई करण्याची सगळी तयारी त्यांना करायला लागली. भलं मोठं सैन्य, दारुगोळा, बंदुका, काही घोडे असं घेऊन सगळेजण समुद्रातून निघाले. खूप मोठं सैन्य समुद्रातून ट्रॉय नगराच्या जवळ जाऊन पोचलं. तिथं खाली समुद्रातून उतरल्यानंतर काय त्यांच्या लक्षात आलं तर ट्रॉय नगराला संपूर्ण तटबंदी होती. त्या तटबंदीला 2-3 भव्य दारं होती, पण कशी एकदम भक्कम. मग ग्रीक लोकांनी संपूर्ण ट्रॉय नगराच्या त्या तटबंदीच्या भोवती वेढा दिला आणि वेढा दिल्यावर तिथं छोटं छोटं युद्ध सुरू झालं. बॉम्ब टाकायला सुरुवात केली, तोफा डागायला सुरुवात केली. पण काय, काही केल्या कुठलंही दार उघडेना. लढाई चालूच राहिली, चालूच राहिली. मुलांनो, ही लढाई किती दिवस चालू राहिली माहितीये? 10 वर्ष. केवढी असतात 10 वर्ष? बाप रे! आता काय झालं? या 10 वर्षात घरापासून सैनिक लांब आले होते. कितीतरी सैनिक मेले सुद्धा होते. जे सैनिक होते त्यांना कुटुंबियांची आठवण यायला लागली आणि थोडा धीर पण खचायला लागला. कधी जिंकणार आपण आणि आपल्या राजाच्या राणीला कसं मुक्त करणार आहोत, त्यांना काही कळेना. काही करून आपल्याला या बुरुजाला किंवा या तटबंदीला एक तरी खिंडार पाडता आलं पाहिजे, म्हणजे तिथे फोडून जागा करता आली पाहिजे की तिथून आत जाता येईल. पण नाहीच, इतके दिवसात त्यांना काहीच जमलं नाही. आता मात्र त्यांचा जो सेनापती होता त्याच्या असं लक्षात आलं की आपल्या शक्तीने कुठलंच काम होत नाहीये. त्यांनी बराच विचार केला आणि मग सगळ्या सैन्याला, राजाला सगळ्यांना बोलवलं आणि त्यांनी सांगितलं, राजेसाहेब, माझ्याकडे एक युक्ती आहे. ती युक्ती जर आपण अंमलात आणली तर आपल्याला यश नक्की मिळेल असा मला विश्वास वाटतो. आणि मग काय, कामाला सुरुवात झाली. खूप लाकडाचे ओंडके आणले. ते ओंडके कापून मोठ्या मोठ्या फळ्या तयार झाल्या आणि बघता बघता 2 दिवसात एक प्रचंड मोठा घोडा त्यांनी लाकडाचा तयार केला. त्या लाकडाच्या घोड्याच्या पोटात पोकळ जागा होती, त्याच्यामध्ये 10-12 सैनिक आरामात बसू शकणार होते. आता त्यांनी काय केलं, एवढा मोठा लाकडाचा घोडा एका चौथऱ्यावर चढवला. त्या चौथऱ्याला मोठी मोठी चाकं लावली, म्हणजे तो घोडा ओढता येईल अशी सोय केली. आता त्यांनी आणखी काय आयडिया केली, त्यांनी हळूहळू त्यांच्या जहाजामध्ये सगळं सामान नेऊन टाकलं. तो घोडा पूर्ण तयार झाल्यावर सैनिक आणि सेनापती आतमध्ये लपून बसले. बाहेरून घोडा पूर्ण बंद करण्यात आला, आतून उघडण्याची सोय ठेवली होती. सैनिकांनी काय केलं, तंबू सगळे रिकामे केले. काही जण कुठे कुठे लपून बसली आणि रात्रीच्या वेळी सगळे तंबू पेटवून दिले आणि बोटीमध्ये बसून समुद्रामध्ये जवळच असणाऱ्या एका बेटावरती जाऊन लपून राहिले. इकडे ट्रॉयच्या तटबंदीवरती असणाऱ्या सैनिकांना धुराचे लोट दिसायला लागले, जाळ दिसायला लागला. त्यांना काही कळेना. त्यांना असं वाटलं की काहीतरी घातपात झाला, म्हणून ते दबा धरून बसले आणि लक्ष ठेवून होते. पण सैन्य काही कुठे दिसेना.
ते नीट निरीक्षण करायला लागले तर त्यांची जहाजं पण दिसेनात. मग त्यांच्या लक्षात आलं, सैन्य गेलं पळून, आपल्याला घाबरून. आपण इतके वर्ष लढा दिला, त्यामुळे हे सगळे जण आपल्याला घाबरलेत, आता गेलेत आता पळून. सकाळ झाली. त्यांनी पुन्हा एकदा बुरुजावरनं बघितलं. बाहेर सगळीकडे सामसूम होती, राख पसरली होती. त्यांनी मुख्य दरवाजा उघडला आणि मुख्य दरवाजातून ते बाहेर आले. आजूबाजूला कोणीच नव्हतं. त्यांनी राजाचा जय जयकार केला, त्यांच्या सेनापतीचा जय जयकार केला. आपण जिंकलो ह्याचा त्यांना खूप आनंद झाला. पण थोडंसं पुढे आले तर त्यांना असं दिसलं की एक प्रचंड मोठा लाकडी घोडा तिथं करून ठेवलाय. अरे बापरे, ह्या लोकांनी हे का इथं सोडलंय? हा लाकडी घोडा एवढ्या मोठ्या जाळामध्ये पेटला नाही, त्यांचा देव असावा बहुतेक हा. इथंच सोडून गेले बिचारे, कसा नेणार? असा विचार करून त्यांनी काय केलं, दोऱ्या आणल्या, त्या घोड्याच्या चौथऱ्याला त्या बांधल्या आणि ओढत ओढत तो घोडा त्यांनी त्यांच्या नगराच्या आत मुख्य दरवाजातून नेला. ते खुश झाले. सगळी जण येऊन घोडा बघत होती. हळूहळू बघता बघता रात्र झाली. सगळीकडे निजानीज झाली, सामसूम झाली, सगळीकडे शांतता आहे. आता आजूबाजूला कोणी नाही हे बघून घोड्यात लपलेले सैनिक आतून घोड्याचं पोट उघडून बाहेर आले. त्यांनी बाहेर लपून राहिलेल्या सैनिकांना इशारे केले. त्याबरोबर ते सैनिक ताबडतोब आत घुसले. सगळी प्रजा रात्री झोपेत होती. सैनिक बेसावध होते, कारण त्यांना असं वाटत होतं की आपण जिंकलो आहोत. आणि मग ह्या लोकांनी, ह्या सैनिकांनी कत्तल करायला सुरुवात केली, लोकांची घरं पेटवून दिली आणि बघता बघता ट्रॉय शहर उद्ध्वस्त करून टाकलं आणि त्यांच्या राणीला त्यांनी तिथून सोडवलं. राजाच्या एका वेडेपणामुळे सगळ्या प्रजेला हाल सोसावे लागले. अनेक माणसं जी निरपराध होती त्यांना आपला प्राण द्यावे लागले, जीवास मुकावं लागलं. आणि मग ग्रीक सैन्य राणीला मोठ्या अभिमानाने, दिमाखाने घेऊन आपल्या राज्यात परत आली. अशी ही युक्ती त्यांच्या कामी आली आणि त्या युक्तीमुळेच त्यांना खूप मोठं यश मिळालं.